हॅलो नमस्ते फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर फ्रेंड्स बघा, आज आत्तूला, माझ्या आत्तूला आहे ना गुळ आंबा खाऊशी वाटला आहे. आंब्यांचा सीझन आहे आणि हा आंबा तिच्या माहेरून आणलाय तिने, म्हणजेच आमच्या घरून आणलाय तिने आंबा. तर हे आंबे ना तिच्या वडिलांनी म्हणजेच माझ्या बाबांनी आंबा लावलेला होता हा. तर त्या आंब्याचा तिने तो आंबा खुडून आणलाय बघा. इतका सुंदर आंबा आहे बघा, असा कलमी आंबा वाटतो बघायची चोच कशी, खूप गोड आंबा आहे. आणि मी पण पहिल्यांदा हा आंबा बघितला, मला माहीत नव्हतं आमच्या मळ्यामध्ये आंबे येतात, कारण की सहजासहजी जायचा एवढा प्रसंगच येत नव्हता. तर त्या आंब्याचा आंबा आहे, माझ्या बाबांनी लावलेलं झाड आहे, त्या आंब्याचा आंबा आहे. याचा मी गुळांबा करते, माझ्या आत्तूसाठी करते, तिला खावासा वाटतोय म्हणून. तर चला फ्रेंड्स, आज मी पहिल्यांदा गुळ आणि आंबा करते, बघू करून, करायला काही हरकत नाही, चुकलं तर चुकलं, नाही चुकलं तर नाही चुकलं, पण आज करून बघते. तुम्ही पण या, बघू कसं होतं कसं नाही. तोपर्यंत ब्लॉगला असंच बनत राहा. Okay, bye bye. तर फ्रेंड्स बघा, आपल्याला गुळ आणि आंबा तयार करायचे बघा. ह्याच्यासाठी मी 3 कैऱ्या मोठ्या मोठ्या होत्या, याचं तुम्हाला सांगितले माझ्या बाबांनी लावलेलं आहे. ह्या 3 कैऱ्या मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि किसणीने किसून घेतलाय बघा. हा थोडासा गुळ घेतलाय, तुमच्याकडे तूप असेलच तर बघा कढईमध्ये थोडंसं मी तूप टाकले बघा, कडकडीत तापले आता ते तूप आपलं. गॅस चालू करते बघा. आता हे जे आहे ना हे त्या कढईमध्ये आपण एकत्र करू. तर बघा कढईमध्ये आपण टाकला आहे मस्तपैकी. आता हा खालवर करू बघा. फ्रेंड्स बघा, आता मी त्यामध्ये गूळ पण मिक्स केला आहे. थोडा गूळ मला अजून कापावा लागेल असं वाटतंय. हे बघा मस्तपैकी आता आपला गुळ आंबा तयार होतोय बघा, छान दिसतोय एकदम. आता हे जे पाणी आहे ना हे पूर्ण आटवायचं एकदम मस्तपैकी, असं कोरडं कोरडं करायचं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. यात थोडीशी इलायची बघा, यात थोडीशी मी साखर टाकली आहे. मी इलायची कुटती बघा. हे बघा फ्रेंड्स, मी एक इलायचीचं पॉकेट याच्यामध्ये टाकलंय 5 रुपयाचं, त्याच्यामध्ये किती 5 का 6 असतात बघा. आता हे पाणी आपण पूर्ण आटवून देऊ मस्तपैकी कोरडं करू एकदम, असं चमचासोबत खायला खूप छान लागतं. नीलू बघा, केलं का? फ्रेंड्स, बघू शकता आता आपलं गोड आंबा तयार झालाय. बघा, एकदम मस्त असा तयार झालाय, मस्त एकदम छान लागतोय. बघा, खूप मस्त तयार झालाय, मला तर खूप जास्त आवडलाय. बघा, खूप सुंदर असा तयार झालाय. त्याला काहीही एकदम असं हे नाही लागत, काय म्हणतात त्याला, आता खाऊन दाखवते. अप्रतिम झालाय, एकदम छान झालाय. तुम्हाला पण जर का ही रेसिपी जर का माझी आवडली असेल, आता कैऱ्या खूपच जास्त येतात मार्केटमध्ये आहे, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच घरी करून बघा, खूप मस्त रेसिपी आहे. तुम्ही असंही चमच्यासोबत खाऊ शकता, नाहीतर तुम्ही फ्रीजमध्ये जो बर्फ, फ्रीजरमध्ये जे जे बर्फ ठेवतात जे सामान जे असतं त्याच्यामध्ये तुम्ही असे गोळे गोळे टाकून तुम्ही असे दुपारच्या वेळेस थंड थंड खाऊ शकता. एकदम छान आहे, खायला पण एकदम चवदार आहे, आंबट गोड लागते. मला तर खूप जास्त आवडलं, तुम्हाला पण आवडेल, नक्की करून बघा रेसिपी. कैऱ्या घरामध्ये उपलब्ध असताना त्या झाडाच्या कैऱ्या आणायच्या, कोणाच्या आणायच्या, नक्की रेसिपी करून बघा आणि मला सांगा माझा ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला कसा नाही. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत असाल तर thank you so much public. Okay, bye. अशाच भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तर त्यासाठी बाय, टेक केअर, काळजी घ्या.